पोटच्या पोराला याच माऊलींच्या रक्षणासाठी अर्पण केला. त्याच समाजात डोळ्याने न पाहावे असे प्रकार घडतायत. तीन वर्षांची तीन वर्षांची चिमुकली टाहो फोडती हो, पण आम्ही मात्र कायद्याचे बूच घालून बसलोय. या वानझोट्या व्यवस्थेकडून न्यायाची अपेक्षा करतोय, तर कुठे राजकीय पोळी भाजली जातीये. हे सगळं पाहून अस्वस्थ होत आहे. रावसाहेब, एकच मागणी आज पुन्हा होतीये. पुन्हा शिवकाळ यावा आणि करावा चौरंग त्या विकृत वृत्तीचा, करावा चौरंग त्या विकृत वृत्तीचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज, आपल्या स्वराज्यात बलात्कारासारख्या विकृत गोष्टी घडत आहेत आणि हे विकृत कृत्य रांझाच्या पाटलाने केले आहे.
काय शिवबा, हे काय ऐकतोय आम्ही? काय यासाठीच केला का स्वराज्याचा अट्टहास? जर तुमचे रक्त थंड पडले असेल तसं सांगा, आम्ही कापतो त्या नराधमाला.
स्वराज्यात बलात्कार करणाऱ्याला कदापि सुटका नाही. येऊ द्या त्या हरामखोराला.
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे. पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, परिस्थिती अधिक भयंकर आहे. हा कायम नरकासू, याचा मस्तवालपणा इतका की रयतेवर याचा अखंड अत्याचार चालू असतो.
कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडायला नको म्हणून
डोळा खोलू नका सरकार, डोळा खोलू नका.
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधा.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा. दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ते सिर्फ अन्नाची. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका. पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. नवऱ्यापुढे आणि पोरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज चाबकाचे पाच पाच फटके सकाळ सायंकाळ याच्यावर ओढावे आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा. हातपाय कलम करा या हरामखोराचे.
सरकार माफ करा सरकार, दादाजी साहेब माफ करा, माफ करा. माझ्या लहान मुलं सरकार, बायका मुलं उपाशी पडतील सरकार, माफ करा सरकार. सरकार मला जीव घातला, जीव घातला सरकार.
थांबा थांबा थांबा, इकडे लक्ष असू द्या. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा बोलतोय. आम्ही कायम ऐकत आलोय, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. का म्हणून आमच्या राजांनी पुन्हा जन्म घ्यावा? या समाजाची झालेली अशी दुरावस्था पाहण्यासाठी महासाहेब जिजाऊंच्या कृपा आशीर्वादाने स्वराज्य स्थापनेचा अट्टहास असा समाज पाहण्यासाठी केला होता का राजांनी? ज्या समाजात अन्याय अत्याचाराच्या घटना कायम घडत आहे, पण एक लक्षात असू द्या, माझ्या माय माऊलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने त्या नराधमांची नजरही छाटता येते. हेच दुर्गेचं रूप असल्या विकृत वृत्तीच्या लोकांना दाखवायची आज वेळ आली आहे. असले अनिष्ट कृत्य आपल्या मातृभूमीत फोफावत आहे, त्याच्या मुळावर घाव घालणे गरजेचे आहे. जेव्हा असल्या नराधमांची कबर आपण याच मातीत खोदू तेव्हाच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे ऋण आपण फेडू. आपण इथे असू किंवा कुठेही असू, अन्यायाविरुद्धचा लढा प्रत्येक मातीत लढला गेला पाहिजे. आज इथे कोणी दुसरा तिसरा नाही, तर आज इथे प्रत्येक जण छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. चला तर मग आज आपण सर्व मावळे एक शपथ घेऊ. आज आपणा सर्वांसमोर छत्रपतींना व मासाहेब जिजाऊंना साक्षी ठेवून शपथ घेत आहे की मी शिवरायांचा मावळा या समाजात घडत असलेल्या वाईट प्रवृत्तीला कधीच थारा देणार नाही. समाजात घडत असलेल्या अन्यायाचा कायम विरोध करेल. या अन्यायाच्या विरोधात कायम उभा राहील. माझ्या माय माऊलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला आहे त्याच ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तदैवच. माझ्या माय माऊलीचं रक्षण करणं हाच माझा खरा धर्म असेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
धन्यवाद.